नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर ही आहे अख्खी उसळ. 2 दिवसापूर्वी मी भिजून ठेवलेली होती आणि त्याच्यानंतर ना ह्या टॉवेलमध्ये बांधून ठेवली. तर उसळीला छान असे मोड आलेले आहेत आणि आज मी बनवणार आहे मसूरची उसळ. तर त्याच्यासाठी 2 कांदे बारीक कट केलेले आहेत, एक मोठं टमाटर आहे, 5-6 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर आहे कट केलेली. तर कढईमध्ये मी 3 पळी तेल घातलेलं आहे. त्याच्यात मी चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून चांगला मिक्स करून घेते. तर कांदा थोडासा लालसर होऊस तर फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यात टमाटर घातलं, 1 चम्मच हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. तर टमाटर चांगलं शिजेपर्यंत मिक्स करून घ्यायचे आणि मसूर जे आहे ती चांगली धुवून घेतली आणि ती देखील घालून घेतली आणि सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्यात 1 चम्मच काळं तिखट घातलं, मिक्स केलं आणि ताट झाकून ठेवलं. तर 10 मिनिटामध्ये आपली उसळ एकदम तयार झालेली होती. त्याच्यात मी कापलेली कोथिंबीर घातली आणि उसळ तयार झाली. तर आता मी चपातीचं पीठ देखील मळलेलं होतं, कारण दुपारच्या टायमिंगमध्ये मुलांना कामाला जायचं होतं आणि अचानक मुलांनी बिर्याणी मागवण्याचा प्लॅन केला, त्याच्यामुळं माझं पीठ हे होतं ते खूप जास्त झालेलं होतं. तर मी त्याला सांगितलं बाहेरून फक्त बिर्याणी मागव आणि चपाती मी घरात बनवते, काही चपात्या खाण्यासाठी होतील आणि काही डब्यांसाठी होतील, कारण माझी एक मुलगी आहे ती नॉनव्हेज खात नाही, तर तिच्यासाठी देखील व्हेज चीज कोफ्ता मागितलेला आहे आणि त्याच्याबरोबरच हे मी चपाती देखील बनवते. तर ही सगळी ऑर्डर अचानक ठरली होती आणि मुलगा मार्केटमध्ये गेला आणि ऑर्डर देखील देऊन आला. तर ते येईपर्यंत माझा हा पूर्ण स्वयंपाक झाला होता. तर काही पीठ शिल्लक राहिलं होतं, तर ते मी बाऊलमध्ये भरला आणि बाऊल फ्रीजमध्ये ठेवून दिला. तर वरचाच थोडासा किचन वाटाचे पीठ वगैरे सांडलेलं होतं ते मी साफ करून घेतला. तर जनू इकडे वाट बघते, कारण मी किचनमध्ये काम करते तर ती तिथंच असते आणि मी देखील आता हॉलमध्ये चालले. तर बिर्याणी आलेली होती आणि बिर्याणी आल्यानंतर ना 10-15 मिनिटांनी हा चीज कोफ्त्याचा डब्बा देखील आला, कारण मुलीला आधीच उशीर झाला होता आणि ती पूर्ण आपल्या कामाला जाण्यासाठी तयार होऊन बसलेली होती. तर पहिला मी मुलाला सांगितलं की तिला पहिलं जेवायला दे, कारण इकडं जनू आणि बेलाची दोघीची पण मस्ती चालू होते, जनू मधी मधी करत होती. तर थोड्या वेळ मी जनूला बांधून ठेवलं आणि मुलगा जेवण देतोय मुलीला.
तर हा चीज कोफ्ता होता आणि ह्या तिघांची छान अशी मस्ती चालू होती, कारण ती नॉनव्हेज खात नाही आणि हे दोघं तिला म्हणत होते की आम्ही देखील चीज कोफ्ता आहे त्याची टेस्ट करून पाहणार आहे. आणि तिला जेव्हा विचारलं की कसा आहे तर तिने काय रिॲक्शन दिलेलं नाही आहे. तर ह्या दोघांनी देखील चीज कोफ्ता टेस्ट करायला घेतलेला आहे आणि तिला देखील चिडवतात की तू पण आम्ही मागवलेली बिर्याणी आहे ती टेस्ट करून बघ. आणि जनूला बांधलेला आहे त्याच्यामुळे तिचा देखील कालवा चालू आहे, कारण तिला जास्त बांधून ठेवत नाही आणि आता ती बेलाला परेशान करते म्हणून तिला बांधून ठेवले. तर हे बिर्याणी आहे आणि तो मार्केटमध्ये गेला आणि मी देखील त्याला सांगितलं नाही की किती ऑर्डर करायची, तर त्यांनी डायरेक्ट 2 किलो बिर्याणी ऑर्डर केलेली आहे. तर आता खाण्यासाठी आम्ही 4च माणसं आहेत, त्यात मिस्टर नाही आहेत, तर मी, मुलगा आणि माझी एक मुलगी आहे, आम्ही तिघेच बिर्याणी खाणार आहे. आणि बिर्याणी खूप अशी जास्त आलेली आहे. तर नेहमी ते आम्हाला पातेल्यामध्ये बिर्याणी देतात, पण आज ही बॉक्समध्ये मागितलेली होती. आणि जणूकडे मी मोबाईल फिरवला तर तिला ह्या कॅमेरामध्ये यायचं नाही आहे, ती तिचा चेहरा वर करते, कारण तिला बांधून ठेवल्यामुळं खूप राग आलेला आहे. इग्नोर करते ती मला. तर इकडे मुलाने त्याला स्वतःला जेवण घेतलं, तसंच मुलीला देखील दिलं आणि त्याच्यानंतर ना मी देखील जेवायला बसलेली आहे. तर आता आम्ही जेवण करतो आणि बिर्याणीबरोबर ही कोशिंबीर देखील आलेली आहे आणि बिर्याणी खूप छान आणि टेस्टी आहे, कारण प्रत्येक वेळी जेव्हा मागवायची असते तर आम्ही त्यांच्याकडनं बिर्याणी मागवतो. तर आमचं खाऊन झालं छानपैकी. त्याच्यानंतर ना मी किचनमध्ये आले, कारण उशीर झालेला होता मुलीला, तर तिचा डब्बा वगैरे भरायचा होता. तर मी डब्बा भरेपर्यंत जो काय हॉलमध्ये भांडी होती, बिर्याणीचं बॉक्स वगैरे होते, तर सगळं ती माझी मुलगी किचनमध्ये आणून ठेवते, कारण तिथं जनूला बांधलेलं आहे आणि तिचा खूप कालवा चालू आहे सोडण्यासाठी. तर ती मला हेल्प करते आणि तिने हॉलमधला सगळा पसारा उचलला आणि किचनमध्ये आणून ठेवलेला आहे. तर त्याच्यानंतर ना मुलीने देखील विचारलं की बिर्याणी कशी झालेली आहे, तर तिला सांगितलं की खूप छान आहे बिर्याणी आणि तिच्या एका फ्रेंडला देखील बिर्याणी खूप आवडते. तर मग ती म्हटली की मम्मी माझ्या फ्रेंडसाठी पण एका डब्यामध्ये बिर्याणी दे. तर ह्या डब्यामध्ये मी तिच्या फ्रेंडसाठी बिर्याणी भरते.
तर आता 4 वाजलेले आहे आणि 4-4:30 वाजता चहाचा टायमिंग असतो, कारण ती चहा पिऊन कामाला जात असते. पण आज जेवण खूप उशिराच होतं झालं, त्याच्यामुळे मी काय चहा बनवला नाही, कारण जेवण केल्या केल्या चहा पिला तर ॲसिडिटी होते. त्याच्यामुळे तिला आज चहा दिलेला नाही, कारण सकाळचं जास्त करून ती चहा पित नाही आहे, पण कामाला जायच्या अगोदर नक्की ती चहा पित असते. तर माझा डब्बा पॅक केलेला आहे आणि तिचं जे टिफिनची बॅग आहे त्याच्यामध्ये डबे ठेवते. तर हे डबे खूप म्हणजे चांगले आहेत, त्याच्यातून भाज्या वगैरे लीक होत नाहीत, तेल साईडला येत नाही आणि त्यांच्या ज्या मेन बॅगा आहेत ते देखील खराब होत नाहीत. आणि तो जो दुसरा बिर्याणीचा डब्बा आहे ना, त्याच्यातून तेल वगैरे साईडला येतं, तर त्याच्यामुळे मी त्याला कॅरी बॅगमध्ये बांधून देते. आणि माझ्याकडे भाजी वगैरे आलेले असतात, त्याच्या खूप कॅरी बॅग आहेत, तर मी ते एकखट्टा करून ठेवते, कारण कधी आपल्याला असे डबे वगैरे द्यायचे असतील तर त्या आपल्या वापरामध्ये येतात. तर हा मी डब्बा चांगला पॅक करून देते. आणि मला 2 जुळ्या मुली आहेत आणि एक मुलगा आहे. तर ह्या दोघी मुलींच्या चॉईसना खूप विरुद्ध आहेत. एकीला व्हेज आवडतं, दुसरीला नॉनव्हेज आवडतं, म्हणजे त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये अशा गोष्टी आहेत. त्यानं मी छान असा तिचा डब्बा तयार केला आणि तिला बाय म्हटला. तर आता माझी तिन्ही मुलं कामाला गेलेली आहे. संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत आणि हे किचन वट्ट्यावर जो पसारा आणून ठेवलेला होता तो तसाच होता. त्याच्यानंतर ना मी हॉल वगैरे स्वच्छ झाडून वगैरे घेतला, बाकीचे रूम आवरून घेतलेले होते. आणि जो डब्बा एक होता तो पूर्ण तसाच पॅकच डब्बा होता, त्याला उघडलेला नव्हता आणि मी तो फ्रीजमध्ये ठेवून दिला, कारण जास्त वेळ वरती राहिला तर तो खराब होईल, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवला. आणि जे काय आपलं शिल्लक राहिलं होतं, उसळ पण थोडीशी शिल्लक राहिली होती, तिला पण एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली. तर जे काही किचन वट्ट्यावरती भांडी होते ती एका जागेवर गोळा केली, वॉश बेसिनमध्ये टाकली आणि खरकाटं जे काय होतं ते कॅरी बॅगमध्ये काढून घेतलेलं होतं. तर आज दुपारच्या जेवणासाठी मिस्टर नव्हते, कारण ते बाहेर गेले होते. त्यांना कॉल केला पण ते संध्याकाळीच येणार होते. तर आता ते आल्यानंतर ना हे जेवण करतील, तोपर्यंत मी पूर्ण किचन वट्ट्यावरचा पसारा उचलते, कारण माझ्याकडे 9:30 वाजता प्यायचं पाणी सुटतं आणि त्या टायमिंगला मी हा किचन वाटा वगैरे शेगडी संध्याकाळची घासून काढत असते.
आणि तसं माझ्याकडे म्हणजे पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, 24 तास पाणी चालूच असतं आहे. तर बेडरूममध्ये मुलींनी काय सामान घेतलेलं होतं, तर ते डबे वगैरे तसेच बेडवर ठेवलेले होते. तर मी हा सगळा पसारा आवरून घेते. आणि हा हा डब्बा आहे तो रोजच असे बाहेर निघत असतात आणि घाई गडबडीमध्ये ते असेच राहतात, तर मग मी त्यांना आवरते. आणि तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा.